अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माता लक्ष्मीच्या या काही वस्तू जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या, तुमच्या घरामध्ये ठेवल्या तर तुमच्या घरामध्ये पैशाची कधीही कमी पडणार नाही. पैशासोबतच हे बघा, धन म्हणजे आपलं आरोग्यसुद्धा असतं, तर आपलं आरोग्य उत्तम राहील आणि आपल्या घरामध्ये सगळ्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या नेहमी घडत राहतील. देवी lakshmi ही धनाची देवी आहे आणि ज्या घरावर माता लक्ष्मीची कृपा असते त्या घरामध्ये कधीसुद्धा धनाची कमतरता पडत नाही आणि घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होत असते, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाला यश मिळत असतं. धनाचे स्रोत म्हणजे घरामध्ये धन येण्याचे जे मार्ग आहे ते नेहमी सगळ्यांसाठी खुले असतात आणि वेगवेगळ्या मार्गाने आपण धन कमवत असतो. कष्टासोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला काही वस्तू, माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये ठेवायच्या आहे. जर आपल्याला धनाची देवी आपल्या घरामध्ये कायम राहावी, माता लक्ष्मीने कायम आपल्या घरामध्ये वास करावा असं जर तुम्हाला वाटत असेल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये दुप्पट आपल्याला लाभ व्हावा, भरपूर म्हणजे ज्या क्षेत्रामध्ये आपण जाऊ तिथे आपल्याला यशच मिळावं, घरातल्या सगळ्यांना प्रगतीचे मार्ग खुले असावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर माता लक्ष्मीचे घरात आगमन होण्यासाठी या काही वस्तू तुम्ही ठेवा. 100% तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचं नेहमी वास्तव्य राहील. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड काळ टिकण्यासाठी, चिरकाल टिकण्यासाठी या ज्या वस्तू आहेत त्या घरामध्ये असल्याच पाहिजे. माता lakshmi बघा चंचल असते, ती आज आहे तर उद्या नाही, तर त्यामुळे असलेल्या लक्ष्मीने आपल्या घरामध्ये स्थिर राहावं, त्यामध्ये वाढ व्हावी, ती आपल्या घरातून निघून जाऊ नये यासंबंधी माता लक्ष्मीच्या संबंधित काही वस्तू आपल्या घरामध्ये ठेवायच्या आहे की जेणेकरून माता lakshmi आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्यावर तिचा आशीर्वाद नेहमी भरभरून राहतो. तर यातली सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे पिवळ्या कवड्या. मी बऱ्याचशा सणांच्या आधी तुम्हाला सांगितलं आणि दिवाळीच्या वेळेस तर हमखास मी याबद्दल तुम्हाला सेपरेट एक व्हिडिओ करत असते. पिवळ्या कवड्या या माता लक्ष्मीला आकर्षित करतात. पिवळ्या कवड्या समुद्रातून त्यांची उत्पत्ती होते आणि समुद्र मंथनातून माता lakshmi सुद्धा प्रकट झालेली आहे, म्हणून माता लक्ष्मीला पिवळ्या कवड्या या अतिशय प्रिय आहे. ज्यांच्या घरामध्ये पिवळ्या कवड्या असतात त्यांच्या घरामध्ये कधीसुद्धा धनाची कमतरता राहत नाही. आणि त्याच पिवळ्या कवड्या ज्या आहे आपल्याला शुक्रवारी, मंगळवारी, बघा पिवळ्या कवड्यांचे बरेचसे उपाय मी तुम्हाला सांगितले आहे. पिवळ्या कवड्यांची पोटली आपण नवरात्रीमध्ये बनवत असतो, तर ती पिवळ्या कवड्यांची जर पोटली तुमच्या इथे असेल, देवघरामध्ये असेल तर अतिउत्तम, नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, 7 तुम्हाला पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहे, ठीक आहे. आणि त्या पिवळ्या कवड्यांवर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणून तुम्हाला त्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. पिवळ्या कापडामध्ये त्या बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये, देवघरामध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या जागी किंवा तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवलं तरी चालेल. आणि त्याची रोज तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून पूजा करायची असते. यामुळे माता lakshmi आपल्या घराला भरभरून आशीर्वाद देते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरामध्ये कधीसुद्धा पैशाची कमी पडत नाही, घरामध्ये पैसा हा नेहमी येत राहतो. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एकाक्षी नारळ. बघा, कोणत्या पण पूजेमध्ये नारळाला फार महत्त्व असतं आणि त्यातल्या त्यात एकाक्षी नारळ म्हणजे बघा सगळीकडे पूजेमध्ये आपल्याला 3 डोळ्यांचं नारळ जे असतं. आता बघा, नारळाच्या वरती जेव्हा आपण नारळाचा साल काढतो तर त्याला वरती 3 असे काळे गोल असतात, आपण त्याला नारळाचे डोळे म्हणतो. तर बऱ्याचशा नारळांना 3 डोळे असतात, पण एकाक्षी नारळ जे आहे ना त्याला एकच डोळा असतो आणि असं नारळ ज्यांना मिळतं ना तर त्यांनी ते नक्की त्याचा वापर करावा. एकाक्षी नारळाला खूप महत्त्व आहे. जर एकाक्षी नारळ निघाला तर त्याला फोडू नका किंवा ते अर्पण करू नका. ते नारळ तुम्ही तसंच तुमच्या देवघरामध्ये ठेवा. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ जे आहे ना ते अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मीच्या ते चरणांना तुम्ही स्पर्श करा आणि तसंच ते तुम्ही देवाऱ्यामध्ये ठेवा आणि नारळ किती किती वर्ष ते खराब होत नाही. आणि तुम्हाला असं नारळ मिळालं तर नक्कीच तुम्ही खूप नशीबवान आहात. माता लक्ष्मीचा भरभरून सदैव कृपाआशीर्वाद तुमच्यावर नक्की राहील. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. महिलांनो, देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करा. श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल तर नक्की घ्या. बघा, एक साडी तुम्ही कमी घ्या पण श्रीयंत्र घ्या, हे माझं नेहमीचं वाक्य आहे. श्रीयंत्र हे मोठ्या साईजमध्ये पण येतं. माझ्या देवघरात तुम्ही बघितलं असेल, माझ्या घरात जे आहे देवघरामध्ये ते मोठ्या साईजमधलं आहे सगळ्यात आणि छोटंसुद्धा मिळतं. तर तुमच्या इथे जवळपास कुठे मिळालं तर नक्की घ्या, पण व्यवस्थित बघून घ्या, कारण आजकाल बऱ्याचशा ठिकाणी चुकीचा सुद्धा गोष्टी विकल्या जातात. किंवा तुम्ही, मी स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून सुद्धा तुम्ही मागवू शकता. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं जातं, अमावस्या पौर्णिमा या दिवशी जर तुम्ही सांगितलेल्या सेवा श्रीयंत्रावर केल्या तर माता lakshmi तिचं आसन सोडून कधीच जात नाही. म्हणजे काय, तर माता lakshmi तुमच्या घरामध्ये नेहमी तिथेच थांबते, कधी पण ती तुमचं घर सोडून कुठे पण जात नाही. तर त्यामुळे श्रीयंत्र तुम्हाला स्थापित करायचं आहे, त्याची सेवा करायची आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, माता lakshmi यांना कमळाचं फूल खूप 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 प्रिय आहे. आपण माता लक्ष्मीचे जे काही फोटो मूर्ती बघतो, कमळाच्या फुलामध्ये माता lakshmi बसलेल्या असतात, कारण त्यांना कमळाचं फूल हे फार आवडतं, अतिशय प्रिय आहे. तर आपण रोज कमळाचं फूल माता लक्ष्मीला वाहू शकत नाही, तर त्यामुळे तुम्ही काय करू शकतात, कमळगट्ट्याची माळ मिळते, कमळाच्या बियांची माळ मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली, आत्ता पण मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवर. तर तुम्हाला या कमळाच्या फुलांची जी कमळाच्या बियांची जी माळ आहे, कमळगट्ट्याची माळ, 108 मण्यांची माळ मिळते, ती तुम्ही श्रीयंत्रावर सुद्धा ठेवू शकतात. किंवा माता लक्ष्मीची तुमच्याकडे मूर्ती असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीभोवती सुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला चरणांना तिथे स्पर्श करून तुम्ही ती माळ जी आहे ती ठेवू शकता. कमळाच्या फुलामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य असतं आणि जर आपण कमळाची पूजा केली ना, कमळाच्या या बियांची जर आपण पूजा केली तर कायम वास्तव्य माता लक्ष्मीचं तुमच्या घरामध्ये राहील. म्हणून रोज आपण कमळाचं फूल अर्पण नाही करू शकत, तर त्याशिवाय तुम्ही ही कमळगट्ट्याची जी माळ आहे ती तुम्ही अर्पण करून ठेवा, श्रीयंत्रावर माता लक्ष्मीजवळ ती तुम्ही अर्पण करून ठेवा. तर हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि तुमच्या घरात असलीच पाहिजे. माझ्या पण देवघरामध्ये आहे, मी तुम्हाला काल परवाच देवघराचा पण व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये तुम्हाला नक्की दिसेल.
यानंतर पुढची गोष्ट म्हणजे माता लक्ष्मीचे पावलं. बघा, मी तुम्हाला उंबरठ्याचा, माझ्या घराचा जो उंबरठा आहे तो पण दाखवलेला आहे. मी चांदीचे पावलं लावलेले आहे. पण बघा, चांदीचे आणि चांदीचे खूप महाग मिळतात असं नाही आहे, अगदी ते पातळ असतात, छोट्या साईजमध्ये पण अगदी 500 रुपये जोडीपासून तुम्हाला मिळेल. दोघं साईडला आपण माता लक्ष्मीचे पावलं लावत असतो. जे दिवाळीला बाजारामध्ये बघा आपल्याला मिळतात प्लास्टिकचे वगैरे, ते शोचे झाले, पण हे जे पावलं असतात तर याच्यावर माता लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू म्हणजे बघा सूर्य, स्वस्तिक, चंद्र, कमळ अशी चिन्हे त्याच्यावर आहे, चिन्हे त्याच्यावर कोरलेले असतात. आणि कलशाचं कलश असतो त्याच्यावर, बऱ्याचशा गोष्टी त्या गोष्टींचे चिन्ह त्याच्यावर आहे आणि त्या प्रत्येक गोष्टीचं काहीतरी महत्त्व आहे. त्याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे की या ज्या माता लक्ष्मीच्या पावलांवर हे जे प्रत्येक चिन्ह आहे याचं काय महत्त्व आहे, याचा पण एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे पावलं जे आहे तुमच्या उंबरठ्यावर असलेच पाहिजे, हे पण तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून मिळेल. तर हे पावलं घराला लावल्यामुळे, उंबरठ्याला लावल्यामुळे माता lakshmi आपल्या घरामध्ये आगमन करते आणि वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये येत नाही. तर त्यामुळे तुम्ही ही एक गोष्ट नक्की करा, असे पावलं तुम्ही नक्की लावा. यानंतर आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचं वास्तव्य असतं, तर त्यामुळे जेव्हा तुम्हाला जर तुमच्या घराच्या आसपास कुठे आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या झाडाची पूजा करत जा. अमावस्या, पौर्णिमा, शक्यतो पौर्णिमेला आवळ्याच्या झाडाची पूजा जी आहे ती झालीच पाहिजे. आवळ्याच्या झाडाला आपल्याला जसं आपण पिंपळाच्या झाडाची किंवा बघा औदुंबराच्या झाडाला जसं आपण हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, हात जोडायचे आहे, नमस्कार करायचा आहे, स्पर्श करायचा आहे आणि प्रदक्षिणा घालायची आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी राहते. तर बघा, या बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. आणि बघा कवड्या, मी जसं तुम्हाला सांगितलं की कवड्या माता लक्ष्मीला आकर्षित करतात, तर कवड्यांचं तोरणसुद्धा तुमच्या मुख्य दरवाजाला असलं पाहिजे. कवड्यांचं तोरण लावल्यामुळे जी कोणी व्यक्ती तिच्या मनामध्ये काही वाईट विचार असतील तर ते आपल्या घरामध्ये आले तर त्यांच्या वाईट विचारांचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही. म्हणून कवड्यांचं तोरणसुद्धा तुम्ही मुख्य दरवाजाला लावा. या गोष्टींना एकदा घेतल्या ना आपल्याला परत घ्यायची गरज नसते, तर त्यामुळे या गोष्टींचा फायदाच होतो. म्हणून बघा, आपल्या घरामध्ये हे जर तुम्ही अशा काही गोष्टी ठेवल्या तर मग आपल्याला म्हणायची वेळ येत नाही की मी एवढं सगळं करते तरी पण माझ्यासोबतच असं का होतं, एवढे कष्ट करते, एवढं सगळं व्यवस्थित करते, पण माझ्या बाबतीत काहीच चांगलं घडत नाही. तर या ज्या गोष्टी ना या आपण काही केल्या ना तर याचा लाभ आपल्याला आयुष्यभरासाठी होत असतो. त्यामुळे नक्की जमतील त्या गोष्टी तुम्ही या माता लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या तुमच्या घरामध्ये स्थापित करा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.